नमस्कार, मी Dr Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज एक आरोग्याच्या समस्येवर आपण चर्चा करणार आहोत आणि खूप समाजामध्ये ज्यांना काही मानसिक आजार असतात पेशंटला, त्यावेळेस आपण एक व्यक्ती म्हणून, एक माणूस म्हणून समाजामध्ये वावरत असताना आपल्या आजूबाजूला अनेक असे पेशंट असतात ज्यांना मानसिक आजार असतो. तर आपण अशा पेशंटसोबत कसं वागलं पाहिजे, अशा पेशंटला आपण कसं हँडल केलं पाहिजे, याच्यावर मी आज बोलणार आहे. कारण बघा, आमच्याकडे अनेक पेशंट येतात, पुष्कळ पेशंट. आता कालसुद्धा माझ्याकडे एक पेशंट आली होती. 2001पासून त्यांना सायकॅट्रिस्टची ट्रीटमेंट सुरू होती. 2001पासून त्या मानसिक रोग तज्ज्ञाकडे औषध घेत आहे. तर अनेक असेच मानसिक आजाराचे पेशंट असतात. कोणाला अँझायटीचा त्रास असतो, कोणाला डिप्रेशनचा त्रास असतो, स्क्रिझोफ्रेनिया आहे, हॅल्युसिनेशन आहे, इल्युजन्स आहेत. अनेक असे सायकोलॉजिकल डिसऑर्डरचे पेशंट आहे, डिमेन्शिया आहे की ज्यांना रेग्युलर ट्रीटमेंट सुरू असते, डॉक्टरांकडे जातात, औषधी घेत राहतात. पण पुष्कळ वेळा आपण बघितलं की अनेक पेशंट जे सायकॅट्रिस्टची ट्रीटमेंट घेतात किंवा ज्यांना काही मानसिक विकार आहे आणि सायकॅट्रिस्टकडे जातात, तर जे काही मेडिसिन ते घेत असतील तर पुष्कळ पेशंटला त्या औषधांमुळे, त्या मेडिसिनमुळे थोडंसं सिडेशन राहतं किंवा झोपेचा त्रास, त्यांना गुंगी राहते. तर मग असे पेशंट जेव्हा आपण समाजात वावरताना आपण ज्या पद्धतीने नॉर्मली घरामध्ये वागतो, वावरतो, तशा पद्धतीने ते राहू शकत नाही ते किंवा ते वागू शकत नाही. पण त्यांना समजून घेणारे लोकं त्या घरात असणं फार आवश्यक आहे. काल जी माझ्याकडे पेशंट होती, जिला स्किझोफ्रेनिया होतं 2001पासून, इतकी रडत होती ती माझ्याकडे की मॅडम 2000, तिला सगळं कळत होतं की ती पागल नाही किंवा काही नाही, पण तिला त्रास आहे. तर हे तिला समजतही होतं आणि घरच्या लोकांनासुद्धा माहिती आहे की हिचं हे रेग्युलर ट्रीटमेंट सुरू आहे, हिला प्रॉब्लेम आहे, मग आपण तिच्यासोबत कसं वागलं पाहिजे. ती एवढी रडत होती की मॅडम 2001पासून मला औषधी सुरू आहे, मी खूप साऱ्या डॉक्टरांकडे गेली, एवढ्या वर्षामध्ये अनेक डॉक्टर्स ते झाले तिचे. म्हणजे तिने सांगितलं की मी नागपूर, भंडारा, अमरावती, ब्रह्मपुरी सगळे डॉक्टर्स माझे फिरून झाले, पण डॉक्टरांकडे गेलं तर डॉक्टर्स फक्त औषधी घ्या, फक्त जे औषधी आहे तेच कंटिन्यू कंटिन्यू देत राहतात. तर मला कळत नाही की हे औषधी मी किती वर्ष खाऊ, मला म्हणजे याचं उत्तर पाहिजे. ती मला म्हणत होती की मॅडम किती दिवस मी औषध घ्यायचं आणि किती वर्ष मी याचा कोर्स करायचा आहे मला कळत नाही आहे, कारण एवढं औषध घेऊन मला आराम होत नाही. मी स्वतःला एवढं समजवते, स्वतःला ती म्हणजे स्वतःलाच ती त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी ती प्रयत्न करत आहे, पण त्या मेडिसिन्समुळे तिला सिडेशन आहे, कुठे तिला झोप येते, तर त्या प्रॉब्लेम्समुळे तिच्या फॅमिलीमध्ये पूर्ण डिस्टर्ब झालेली आहे. तिने सांगितलं की इवन माझे सासू सासरे मला मारतात, माझे मिस्टरसुद्धा मला मारतात आणि हात धरू धरू खेचू खेचू मला ओढतात, खूप मला मानसिक शारीरिक ते त्रास देतात. तर एक पेशंट बघा, कोणत्याच पेशंटचे आम्ही नाव सांगू शकत नाही, असे अनेक पेशंट आमच्याकडे येतात. एक डॉक्टर म्हणून प्रत्येक पेशंट आम्ही फक्त पेशंटचा शारीरिक त्रास नाही तर त्यांचा मानसिक आधार देण्याचं सुद्धा काम एका डॉक्टरांचं असतं.
तर अशा पेशंटचं माहिती आम्ही बाहेर देऊ शकत नाही, परंतु काही समस्या अशा असतात की मला आपल्यापर्यंत ते जागरूक करावं असं वाटलं. कारण जर तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या परिवारामध्ये कोणालाही सायकोलॉजिकल काही प्रॉब्लेम असेल, कोणी डिप्रेशनमध्ये असेल, अँझायटी असेल, तर त्याच्यामागे नक्कीच काहीतरी कुठेतरी डिस्टर्ब झालेलं असते. आता ती जे पेशंट होती तिने मला सांगितलं, तिने तिची जेव्हा हिस्ट्री सांगितली पूर्ण, तिने सांगितलं की मी लहान असताना माझी आई मरण पावली, मी वर्गात सगळ्यात हुशार मुलगी होती, दरवर्षी माझा पहिला नंबर क्लासमध्ये यायचा आणि अचानक माझी आई मरण पावली आणि मला 2 भाऊसुद्धा आहेत आणि एक बहीण तिला परत. तर अशा वेळेस माझ्या बाबांनी दुसरं लग्न केलं आणि मग सावत्र आई घरामध्ये आली आणि त्या आईचा त्रास, इतका त्रास मुलांना द्यायची आणि जे भाऊ मोठे होते 2, ते सुद्धा इतका त्रास द्यायचे. तिने सांगितलं की खूप मारायचे मला, घरातलं सगळं आमचं करून घ्यायचे, शेतावर शाळा सोडली, शेतावर जाणं सुरू केलं, शेतात जायचं, काम करायचं, मजुरी करायची आणि सगळं घरी आल्यानंतर घरचेसुद्धा काम करून घ्यायचे. तर त्या मानसिकतेमुळे मला तिच्या मनावर इतका परिणाम झाला की मी वर्गात एवढी एक तर दिसायला ती खूप सुंदर होती, वर्गात सगळ्यात हुशार होती, मॅथ्समध्ये तिला नेहमी आउट ऑफ मार्क्स मिळायचे आणि अशा केसमध्ये तिच्यासोबत जेव्हा असं घडलं आणि हे सगळं तिला शिक्षण सोडून तिला शेतातले कामं, घरकामं हे करावं लागलं, तर तिच्या मनावर जो आघात त्यावेळेस झाला होता, ही तिच्या मागचं कारण आहे, तिथून त्याची सुरुवात झाली. तो आघात तिच्यावर झाला होता, त्याच्यामुळे तिला हळूहळू हळूहळू मानसिक त्रास हा व्हायला गेला, तिची सायकोलॉजी ही हळूहळू डिस्टर्ब व्हायला लागली. परत माझ्याकडे एक पेशंट होते, तिने सांगितलं की मला आई-बाबा दोघे नाही आहेत आणि तिला 2 भाऊ आहेत, ते दोघंही भाऊ इतका त्रास द्यायचे, तिला खूप त्रास द्यायचे. तर तिलासुद्धा तिचं कॉलेज वगैरे मधातच सोडावं लागलं, कमी वयात लवकर लग्न करून देण्यात आलं, त्याच्यामुळे तिला मानसिक त्रास हा सुरू झाला. मग अशा वेळेस जेव्हा आपल्याला माहिती आहे की तिचं ट्रीटमेंट सुरू आहे, तर अशा केसेसमध्ये आपल्याला तिला मानसिक आधार देणं खूप गरजेचं असते. पण कोणाच्या घरात कुठल्याही दुर्घटना घटना ह्या घडत असतात, काही ना काही समाज म्हटल्यानंतर वेगवेगळ्या परिस्थितींना आपल्याला सामोरं जावं लागतं. पण कमी वयात जे होणारे मुलांच्या मनावर आघात असतात, हे मोठं झाल्यानंतर त्याचा परिणाम खूप वेगळ्या पद्धतीने आपल्याला दिसू शकतो. अनेक पेशंट आहे. आता मधात परत माझ्याकडे एक पेशंट होता, एक मुलगा आहे माझ्याकडे पेशंट आता, ज्याला ट्रीटमेंट सुरू आहे. तो माझ्याकडे आला, त्याची बहीण त्याला घेऊन आली की मॅडम हा बोलताना हा म्हणजे स्टॅमरिंग स्पीच म्हणतात, म्हणजे हा अडखडतो, अटकतो, बोलताना तो पूर्ण शब्द स्पष्ट बोलत नाही, थोडा वेळ त्याला थांबावं लागते, खूप प्रेशर त्याला द्यावं लागते पुढचा शब्द काढण्यासाठी आणि मग तेव्हा तो बोलतो. त्याच्यामुळे हा कॉलेजमध्ये जायला तयार नाही. आता तो कॉलेज शिकत आहे कसा तरी, त्याला कुठं जर जॉब करायचा आहे कोणत्या दुकानात वगैरे, त्याची बहीण म्हणत होती की तू काम कर, कुठेतरी जा.
तर तो काम करायला तयार नाही, कारण त्याचा जो आत्मविश्वास आहे, त्याचा जो कॉन्फिडन्स आहे हा कुठेतरी कमी झाला आहे, की मला बोलता येत नाही, बोलताना मी अडकतो, तर मला लोकं का म्हणतील, मी कसं काम करणार. चार मित्रांमध्ये जाण्यासाठी सुद्धा त्याला कॉम्प्लेक्स त्याच्या मनामध्ये तयार झाला, एक इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स त्याला आलेला आहे की मी कुठे नातेवाईकात गेलो, कोणत्या मित्रांमध्ये गेलो, कुठे बाहेर गेलो तर मला काय म्हणतील. मग जेव्हा मी त्याची हिस्ट्री घेतली पूर्ण, तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांच्या घरामध्ये जेव्हा तो लहान होता तेव्हा खूप वादविवाद व्हायचे आईबाबांचे. इतके वादविवाद व्हायचे की पूर्ण म्हणजे जीव जाण्यापर्यंत मारणं एकमेकांचं, म्हणजे घरामध्ये वादविवादामुळे. तर हे सगळं त्या मुलांनी लहानपणी बघितल्यामुळे तो पूर्ण भीतीमध्ये राहायचा, पूर्ण घाबरून. मग घरात बोलायचं नाही, एक शब्दही काढायचा नाही, शांत राहायचं, आपल्या रूममध्ये कोंडून राहायचं एकीकडे, मग चार लोकात कुठे जायचं नाही. तर हळूहळू हळूहळू तो त्याच्या मनावर आघात होत होत आता त्याला तो स्पीच प्रॉब्लेम तयार झाला मुलाला त्या. तर असे अनेक प्रॉब्लेम्स आहेत ज्याच्यामागे कुठेतरी सायकॉलॉजी, कुठेतरी तुमच्या घरातलं लहानाचं मोठे होईपर्यंतचं वातावरण हे त्याला कारणीभूत असते. म्हणून त्याचं कारण शोधलं पाहिजे. योग्य ट्रीटमेंट, होमिओपॅथीचं मेडिसिनचं कुठलंही काही साईड इफेक्ट नाही आहे. विदाऊट एनी साईड इफेक्ट तुम्हाला होमिओपॅथीचं मेडिसिन तुमचा जो आजार आहे, त्रास आहे, हा समूळ नष्ट होतो. पण कारण शोधणं जरुरी आहे. एक तर होमिओपॅथीचं मेडिसिन तुमचं फिजिकल सिम्पटम्स न बघता तुमचं मानसिक तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुमचं मन कशा पद्धतीने विचार करते, पूर्ण हिस्ट्री घेऊन आम्ही सिलेक्शन करत असतो मेडिसिन्सचं. जर घरात पेशंट असेल तर लवकरात लवकर ट्रीटमेंट सुरू केली पाहिजे आणि या ट्रीटमेंटसोबत त्याला मानसिक आधार, एक सायकॉलॉजिकल म्हणूनच तर एवढे काउन्सिलिंग वगैरे करावं लागतं पेशंटला, की सायकॉलॉजिकली डिस्टर्ब पेशंटला मानसिक आधार देणं खूप गरजेचं आहे. तर हे फक्त डॉक्टरच नाही देऊ शकणार, तुम्हाला घरामध्ये सुद्धा घरातल्या नातेवाईकांना, तुमच्या परिवाराच्या सदस्यांना त्यांना समजून घ्यावं लागेल आणि त्यांना सपोर्ट करावा लागेल. Thank you, धन्यवाद.